दोन ठाकरे 232 आमदारांना भारी पडले. ईव्हीएमचा मुख्यमंत्रीसुद्धा ठाकरेंना घाबरला, कारण 5 जुलैचा मोर्चाने आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड मोडले असते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची ताकद आहे महाराष्ट्रात, हे गल्लीतल्या पोरापासून दिल्लीतल्या मोदी, शहापर्यंत सगळ्यांना ठाकरेंची ताकद माहिती आहे. 24 तास हा माणूस खोटं बोलत असतो. खरं तर या देवेंद्रचं नाव खोटेंद्र ठेवलं पाहिजे. केंद्रात आणि राज्यात सत्ता असून पण देवेंद्रला या दोन ठाकरेंसमोर झुकावं लागलं.
मराठी माणसाच्या एकजुटीने फडणवीस सरकारला माघार घ्यावी लागली. होय, हे मी विचारपूर्वक बोलतोय. फडणवीस काही म्हणाले, त्यांचे आजूबाजूचे शिंदे पवार काही म्हणाले, तरी ही फडणवीस सरकारला घ्यावी लागलेली सपशेल माघारच आहे. हिंदी सक्तीचे 2 GR या सरकारने काल कॅन्सल केले, रद्द केले. हे सहजासहजी शक्य झालेलं नाही. हे मराठी माणसांच्या आणि मराठी नेत्यांच्या बुलंद एकजुटीचं फळ आहे, लक्षात घ्या. आणि मराठी माणसं, महाराष्ट्रातली मराठी माणसं जर एकवटली तर केंद्राची सत्ता पाठीशी असलेल्या फडणवीस सरकारलाही कशी माघार घ्यावी लागते ते यावरून दिसलेलं आहे. फडणवीस सरकार घाबरलं हे लक्षात घ्या. होय, फडणवीस सरकार घाबरलेलं आहे. याचं कारण 5 जुलैचा मोर्चा प्रचंड होईल अशी अपेक्षा होती. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मोर्चा निश्चितपणे मोठा होणार. त्या दोघांची ताकद आहे महाराष्ट्रात, हे सत्ताधाऱ्यांनाही माहिती होतं. त्यामुळे शिंदेनीही मान टाकली, अजित पवारांनी ती सरळ सरळ विरोधी पक्षांच्या बाजूने भूमिका घेतली. फडणवीस हे नेहमी गुरमीत असतात. माघार घ्यायची झाली तरी सुद्धा त्यांची शेपूट वर असते. कालच्या पत्रकार परिषदेत ते दिसलं. आंबेडकरांचं भाषण त्यांनी वाचून दाखवलं. अरे तुम्ही माघार घेतलेली आहे तेव्हा तरी नम्र व्हा. काहीतरी उद्धव ठाकरेंवर टीका करत बसले. दोन्ही GR तुम्ही मागे घेतलेले आहेत, ही सपशेल माघार आहे. मुजोर सरकारचा पराभव आहे, लक्षात घ्या. केवळ फडणवीस सरकारचा नाही, मुजोर सरकारचा. कारण फडणवीस हे करत होते, त्यांना हिंदी हिंदू हिंदुस्तान हे धोरण अंमलात आणायचं होतं. त्यांना अमित शहांचा आशीर्वाद होता, त्यांना नरेंद्र मोदींचा आशीर्वाद होता. या सगळ्यांचा हा पराभव आहे. मित्रो, हे सगळं आनंदाने बोलत असताना मी तुम्हाला एक सावधगिरीचा इशारा देतोय. कारण हे GR रद्द करत असताना फडणवीस यांनी नेहमीच्या पद्धतीने चालूगिरी केलेली आहे. फडणवीस हे अत्यंत चालू असे राजकारणी आहेत. त्यांनी एक कमिटी नेमलेली आहे.
तुम्हाला जर तिसरी भाषा प्राथमिक विद्यार्थ्यांवर लादायची नाही तर तुम्ही GR रद्द करा आणि गप्प बसा, तसं शाळांना कळवून टाका. तुम्ही ही कमिटी नेमण्याचं कारण काय? कमिटी काय नेमलेली? नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली. पण मी तुम्हाला सांगतो, नरेंद्र जाधव हे विद्वान वगैरे आहेत असं म्हणतात, ते असतीलही विद्वान, पण ते सत्तेचे गुलाम आहे. ते सरकार पुढे सातत्याने लाचारी करत असतात. त्यामुळे नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्वतंत्रपणे काम करेल यावर माझा विश्वास नाही. ही समिती सरकारला सोयीचा निर्णय सुद्धा देऊ शकते. ती वेगळ्या मार्गाने
हिंदी तिसरी भाषा म्हणून आणण्याचा उपाय सुचवू शकते.
आमचा या समितीवर विश्वास नाही. माझं तर सर्वांनाच सांगणं आहे, दीपक पवारांपासून उद्धव ठाकरेंपासून राज ठाकरेंपर्यंत. अर्थात राज ठाकरेंनी आधीच सांगितलेलं आहे की समितीने काहीही निर्णय दिला तरी हिंदीची सक्ती आम्ही सहन करणार नाही. ही समिती नेमणं हा कावेबाजपणा आहे, ही फडणवीसांची ब्राह्मणी लबाडी आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा या काव्याला बळी पडू नका. आज जरी मोर्चाच्या भीतीने त्यांनी माघार घेतली असती तरी पुन्हा वेगळा मुखवटा लावून ही मंडळी येऊ शकतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे नरेंद्र जाधव असो किंवा आणखीन कोणी असो, कमिटी वगैरे काही चालणार नाही. हिंदीची सक्ती रद्दच करावी लागेल, कायमची रद्द करावी लागेल, हे बजावून सांगण्याची गरज आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आता हा निर्णय आल्यावर 5 जुलैच्या मोर्चाचं काय होणार असा प्रश्न आला.
मुद्दा एवढाच होता की 5 जुलैच्या मोर्चाला घाबरूनच फडणवीसांनी हा निर्णय घेतलाय. म्हणजे फडणवीसांचीही अपेक्षा असणार मोर्चा रद्द होणार, आणि गडबड केली यावेळी संजय
राऊत यांनी. मोर्चा रद्द झाल्याचं त्यांनी सरळ सरळ जाहीर करून टाकलं. मला हे कळत नाही, संजय राऊत यांनी हे जाहीर करण्यापूर्वी उद्धव ठाकरेंशी चर्चा केली होती का? राज ठाकरेंशी चर्चा केली होती का? कारण मोर्चा रद्द व्हावा हीच फडणवीसांची इच्छा होती. संजय राऊतनी थोडा जरी विचार केला असता तरी त्यांना कळलं असतं की मोर्चा अशा प्रकारे रद्द करणं योग्य नाही, उलट हा मराठी जनतेचा विजय आहे.
तेव्हा आता
मोर्चाऐवजी विजय मिरवणूक काढायला
हवी, कारण हा मराठी जनतेने
आपल्या एकजुटीने मिळवलेला विजय होता. संजय राऊतांनी अशी गडबड कशी केली हे मला कळत नाही, पण ही गडबड उद्धव ठाकरेंनी सांभाळून घेतली हे लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं, 5 जुलैला विजयी सभा होणारच. या सभेमध्ये माझं असं मत आहे, उद्धव ठाकरेही असले पाहिजेत आणि राज ठाकरेही असले पाहिजेत आणि सर्व पक्षीय नेते असले पाहिजेत आणि आमचे दीपक पवार सुद्धा असले पाहिजे. हे नालायक सरकार आहे आणि यापुढे सरकारचा जो मोठा कट आहे, ज्याची सुरुवात या हिंदीच्या सक्तीपासून झाली आहे, ती म्हणजे मुंबईमध्ये महापालिका निवडणुकीत मराठी माणसाचा पराभव करणं. बहुसंख्य मराठी माणसाची भावना आहे की या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं. मला माहीत नाही ते येतील की नाही, पण या हिंदी सक्तीच्या प्रश्नाने वातावरण जे तयार झालं यावरून तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना याचा अंदाज आला असेल की ते दोघं जर एकत्र आले तर काय परिणाम होऊ शकतो. महापालिका निवडणुकीतही त्यांची एकजूट अशीच परिणामकारक ठरेल याची मला खात्री आहे, लक्षात घ्या. शिंदे नॉन प्लस झालेले आहे, शिंदेची लाचारी उघड झालेली आहे, शिंदेचे नको तेवढे वाभाडे यावेळेला निघालेले आहेत आणि अजित पवारांनी हुशारी करून आपलं अंग काढून घेतलेलं आहे, लक्षात घ्या. ही निवडणूक आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. मुंबईचा महापौर अमराठी व्हावा असे आमचे प्रयत्न चालू आहेत असं उत्तर भारतीय नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. भाजप आणि उत्तर भारतीय नेते एक आहे ते लक्षात घ्या. भाजपला अमराठी मतं मिळणार आहेत आणि ती मिळावीत आणि त्यांच्या जोरावर आपण मुंबई जिंकावी अशी त्यांची इच्छा आहे. भाजपला एकही मराठी मत मिळता कामा नये हे बघणं हे आपलं कर्तव्य आहे. मराठी माणसाची मतं केवळ मराठी हक्काची भूमिका मांडणाऱ्यांना गेली पाहिजेत. मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच झाला पाहिजे हे लक्षात घ्या. उत्तर भारतीयांनी हे कारस्थान केलेलं आहे, ज्याला भाजपची साथ आहे. हे कारस्थान उधळून कसं लावता येईल हे आपण बघितलं पाहिजे. मित्र, मी तुम्हाला कळकळीने विनंती करतो, मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा दिवसेंदिवस कमी होतो आहे हे लक्षात घ्या. मुंबईवरचा मराठी ठसा आणि महाराष्ट्र धर्म टिकावा म्हणून भाजपचा, फडणवीसांचा, शिंदेंचा, अजित पवारांचा पराभव होणं अत्यंत आवश्यक आहे हे लक्षात घ्या. अत्यंत आवश्यक आहे पराभव होणं.